परंतु पंढरपूरमध्ये गेल्यानंतर जी भक्तिभावानं तिथं पूजा केली जाते, जे मनामध्ये एक आनंद घेऊन लोक तिथं जाताना आनंद घेऊन परत येतात, तसाच आता संत तुकाराम महाराज चौकातून या दोन्ही संतांचे आशीर्वाद घेऊन आपण पुन्हा आपापल्या घरी चांगल्या आनंदानं जाऊया. आणि दरवर्षी आता परमपूज्य रामभारती महाराजांनी सांगितले की प्रति पंढरपूर दिसते, त्यामुळे यातलं भव्यता ही दरवर्षी आपण वाढवणार आहे, जेणेकरून जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाही तिथंचा आषाढी एकादशीचा सोहळा जो आहे तो आपल्या जळगावच्या या चौकामध्ये होईल. या पद्धतीने आपण हा चौक पुन्हा आपण चांगल्या प्रकारे करतोय. शिवसाहेबांनी त्याचा सुरुवात केलेला आहे. पण मला एक सांगावंसं वाटतं की श्री संत जगनाडे महाराज, संताजी जगनाडे महाराज यांना सोबत दोघांचं स्मारक आपण केलं. ते तेली समाजाचं आराध्य दैवत आहे म्हणून नाही, किंवा तेली समाजांनी ते स्वतःचं आराध्य दैवत समजू नये. संत तुकाराम महाराज हे कोणत्याही समाजाचा आराध्य, एका समाजाचा आराध्य दैवत नाही. श्री संत तुकाराम महाराजांनी मानव जातीला एक प्रकारे दिशा संस्कार आणि तीच प्रेरणा आणि त्यांचं मुखोद्गत असलेलं साहित्य किंवा काय म्हणतात त्याला अभंग, हे आपल्यापर्यंत आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम श्री संत जगनाडे महाराजांनी केलं. त्यावेळेस त्या दोन्ही संतांमध्ये कोण कोणत्या जातीचा आहे, कोण कोणाचा अर्ध हे कधीच नव्हतं. त्यामुळे यापुढेही संत तुकाराम महाराज आणि संत जगनाडे हे गुरु शिष्य होते, दोघं एकत्र हे करायचे, राहायचे. आणि तुकाराम महाराज आज कळायला लागले ते श्री संत जगनाडे महाराजांमुळे, नाहीतर संत जगनाडे महाराज नसते तर संत तुकाराम महाराज समाजासमोर समाजासमोर आले नसते. आणि म्हणून या दोन्ही संतांचं आपण पाईक आहोत. हे दोन्ही संत आपल्यासाठी, सर्व समाजासाठी हे अतिशय आदरणीय आणि आपल्याला प्रेरणा देणारे आहेत. म्हणून माझा पहिल्यापासून माझा स्वभाव आहे, कदाचित कोणाला आवडतो कोणाला आवडत नाही, पण जातीमध्ये कोणत्याही थोर महापुरुषाला किंवा संतांना कोणीही बांधता कामा नये, हे माझं सुरुवातपासून माझ्या मनामधलं एक आंतरिक मनातले आहे. आणि त्यामुळे आपल्या मतदारसंघात तरी कमीत कमी हे संस्कार शेवटपर्यंत चालावेत अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून आपल्या मतदारसंघात बघा आपण की संत सखाराम महाराज असतील, संत गुलाबबाबा असतील, शंकरगिरी महाराज असतील, महासिद्ध महाराज असतील, आवजी सिद्ध महाराज असतील, एखादं नाव सुटू शकते, त्याच्यामुळे अजून पुन्हा काही विवाद तयार करू नका. महासिद्ध महाराज असतील, अजून कोणत्याच महाराज खूप आहेत ना. संत गजानन महाराज आपले सर्वात म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये श्री संत गजानन महाराज, इतके महाराज आपल्या आप सुप महाराज, अजून सुटले असतील तर तुम्ही सांगा, अजून खूप आहेत. साध्या भरतुरी महाराज आहेत, संत सोनाजी महाराज आहेत. म्हणजे हा एक संतांची परंपरा असलेला मतदारसंघ आहे.
त्यामुळे या संत परंपरेला कुठेही गालबोट लागता कामा नये. हे सर्व संत, आपण आता संत सोनाजी महाराजांच्या यात्रेत जातो, आपण सखाराम महाराजांच्या यात्रेत जातो, पळशी सोपाच्या यात्रेत जातो, तिथं काही समाज म्हणून जात नाही आपण. त्या संतांचे आपल्यावर थोर उपकार आहेत म्हणून सर्वजण भक्तिभावना तिथं जात असतात. आणि ही भावना सातत्यानं आपल्या मनामध्ये या संत तुकाराम महाराजाच्या चौकामधून जातीभेदाला बाजूला ठेवून सर्व आपण एक आहोत ही भावना या तुकाराम महाराजाच्या चौकामध्ये प्रत्येकाच्या मनात रुजवावी, प्रत्येकाच्या मनामध्ये प्रतिबिंबित व्हावी, हेच आनंद घेऊन आपण सगळ्यांनी इथून जावा ही सगळ्यांना विनंती करतो. आणि या चौकाचं माहीत आहे की बऱ्याच वर्षापूर्वी संत तुकाराम महाराज चौक हा मंजूर झाला, त्यानंतर छोटंसं बोर्ड लागलं, मग इथं बसायचे संत तुकाराम महाराज कुठे म्हटलं तुकाराम महाराज चौकामध्ये, असं चालायचं. मग संकल्पना आली की आमचे सीओ साहेब उत्साही आहेत, त्याच्या पहिले चांगले शेळके साहेब उत्साही होते. आणि मग आपण मतदारसंघ, आपल्या मतदारसंघामध्ये तर आपण सगळे, पण जळगाव शहरात, शेगाव शहरामध्ये आपण पाहाल तर सर्व महाराजांचे आपण चांगले चांगले चौक, सौंदर्य महापुरुषांचे, कारण ते एक प्रेरणा देणारे, स्फूर्ती देणारे स्थळं जाता येताना आपल्याला दिसले पाहिजे ना, त्याच्यातून आपण आपलं वागणुकीमध्ये, आपल्या मानसिकतेमध्ये त्याप्रमाणे प्रयत्न केला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. म्हणून जळगाव शहरातही आपण विविध ठिकाणी, आता चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकमध्ये अतिशय सुंदर स्मारक, अतिशय चांगलं स्मारक आपण डॉक्टर बाबासाहेबांचं बनवलं. कारण बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, आपल्या सगळ्यांना अधिकार दिलेत आणि म्हणून बाबासाहेबांचं एक चांगलं स्मारक आपल्या जळगावात व्हावं इच्छा होती, ही पूर्ण झाली. संत तुकाराम महाराज, संत जगनाडे महाराज यांचंही स्मारक झालं. आता जे राहिलं ते श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक. आणि शिवसाहेबांना आम्ही आता बसणार आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा अतिशय छोटा आहे तहसीलच्या बाजूला, तिथं भव्य त्याचं स्मारक कसं करता येईल. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं सगळ्यांचं आराध्य दैवत आहे, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या सौंदर्यीकरणाचं आणि त्या पुतळ्याचं भव्य कर भव्य पुतळा बसवण्याचं आता आम्ही हाती घेतो आहे. त्या बाजूला श्री स आपले संभाजी महाराजांचा चौक आपण करतो आहे, तहसील चौक जो आहे तो त्याचं नामकरण जे आहे ते छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं आपण केलेलं आहे किंवा करतो आहे. त्याचा ठराव जरी झाला नसेल, आपण मनापासून तो चौकाला संभाजी महाराज चौक हे नावानं केलेला आहे, परंतु रीतसर आपण ठराव घेऊन सुद्धा तिथं एक जेव्हा एस डी ऑफिस, तहसील ऑफिस ह्याच्या बिल्डिंग सगळ्या पूर्ण होतील आणि त्या व्यवस्थित होतील, त्यामुळे जी जागा आपल्याजवळ राहणार आहे तिथं आपण श्री छत्रपती संभाजी महाराजांचं सुद्धा स्मारक करणार आहे. कारण संभाजी महाराजचा इतिहास आपण आता नुकताच चित्रपटाच्या द्वारे सगळ्यांनी बघितलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं आज आपण त्या बाजूने आलो तर छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार आपण तिकडून केलेला आहे.
आपण बारगणामध्ये गेलो तर तिथं आपण संत रूपलाल महाराजांचं प्रवेशद्वार केलेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जळगावमध्ये सुद्धा संस्कृती रुजवली पाहिजे. आपली जी परंपरा आहे, आपली जी सनातन परंपरा आहे ती इथं रुजवली गेली पाहिजे आणि त्यामधून एक चांगला संदेश आणि चांगली पुढची पिढी घडावी हा त्यामागचा हेतू आहे. आणि म्हणून संत तुकाराम महाराजांचे आता अभंग ज्यांना पाठ आहेत ते धन्य आहेत. आपल्यासारख्याले पामराला काही एवढं अभंग जमत नाही, परंतु कमीत कमी संत तुकाराम महाराज आणि संत जगनाडे महाराज यांचे जे विचार आहेत हे आपल्याला माहिती आहे आणि म्हणून त्या विचारावर आपण चाललो पाहिजे. एवढंच इथून घेऊन जावं. आणि इथला जो सर्व या भागातले जे प्रतिष्ठित नागरिक आहेत ते सर्वां मिळून दरवर्षी आषाढी एकादशी दिवशी इथं चांगल्या प्रकारे कार्यक्रम करतात. परंतु आता छानपैकी स्मारक झाल्यामुळे यापुढे अजून त्या कार्यक्रमाला महत्त्व येणार आहे. आणि हा जो संत तुकाराम महाराज चौक जो आहे तो अति भव्य चौक या एक वर्षाच्या आत होणार आहे. एक वर्षाच्या आत तो कसा होणार ते विचारायचं नाही, परंतु अतिशय भव्य असं चौक जो आहे हा स्क्वेअर, हा अतिशय मोठा स्क्वेअर होणार आहे. आणि संत जगनाडे महाराजांचं नाव या चौकात नाही आहे म्हणून आपण मी येताबरोबर मला ते थोडं खुपलं, कारण मूर्ती तर माहीत आहे आपल्याला, संत जगनाडे महाराज हे सगळं माहितीच आपल्याला, परंतु त्यांचे अभंग लिहून त्यांचं नाव तिथं या स्मारकामध्ये कोरण्याचं मी त्यांना सांगितलेलं आहे. संत गुरूं दोघांचंही महत्त्व जे आहे ते सर्व समाजांना मिळावं हा त्यामागचा हेतू आहे. आणि म्हणून आज विठोबाच्या पंढरपूर सारखंच इथलं वातावरण, आज आमचे महिला मंडळी अतिशय छान पावल्या केल्या, छान त्यांचं भक्तिमय वातावरणामध्ये त्या आज दिंडी घेऊन आल्या. आमचे मुलं जे आहेत जे वारकरी संप्रदायामध्ये आता शिकतायत, वेदाचं वेदसुद्धा शिकतायत, ते सर्व मुलं आज आणि टाळकरी वारकरी सगळ्यामध्ये सहभागी झाले, सर्व प्रतिष्ठित नागरिक सहभागी, सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन, आभार मानणार नाही, अभिनंदन करतो. आणि भविष्यामध्ये असेच कार्यक्रम जे समाजाला प्रेरणा देणारे असतील तसे आपल्या जळगाव नगरीमध्ये सगळ्यांच्या माध्यमातून, उत्सव समितीच्या माध्यमातून, समाजाच्या माध्यमातून नव्हे तर उत्सव समितीच्या माध्यमातून यापुढे आपण साजरे करावेत, हाच एक म्हणून व्यक्त करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.